इन्स्टाग्रामवर रील्स बनवण्याच्या नादात सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स असलेल्या 27 वर्षीय तरुणीला आपला जीव गमवावा लागलाय. ही घटना माणगाव तालुक्यातील कुंभे येथील धबधब्यावर घडली आहे. अन्वी कामदार असं तिचं नाव असून ती मुंबईतील रील बनवायला आपल्या मैत्रिणींसह समाज माध्यमांवर प्रसिद्ध असलेल्या कुंभे धबधब्यावर आली होती. व्यवसायानं चार्टर अकाउंट आणि प्रसिद्ध इंस्टाग्राम सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असलेल्या अन्वी कामदारचे 2.5 लाख फॉलोअर्स आहेत. कुंभे धबधबा इथं रील बनवताना 300 फूट खोल दरीत कोसळून तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. माणगाव, कोलाड परिसरातील अनेक बचाव पथके यांच्यासह पोलीस यंत्रणा कुंभे धबधब्यावर दाखल झाली. प्रयत्नांची शिकस्त करून या पथकांनी महाप्रयासानं अन्वीचा मृतदेह खोल दरीतून बाहेर काढलाय. तरुणांनो, निसर्गाचा आस्वाद जरूर घ्या, पण रील्स बनवण्याच्या नादात स्वतःच्या जीवाशी खेळू नका, असं आवाहन निसर्गप्रेमींनी केलं.
माणगाव तालुक्यातील असलेल्या कुंभे वॉटरफॉल या ठिकाणी मुंबईहून फिरण्यासाठी आलेली एक 27 वर्षाची तरुणी सेल्फीच्या नादामध्ये जवळपास 350 फूट खोल दरीमध्ये पडली. घटनेची माहिती मिळताच सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था घटनास्थळी जाऊन रेस्क्यू ऑपरेशन सुरू केला. यामध्ये साधारण 3 तास पूर्ण रेस्क्यू ऑपरेशनसाठी गेले. त्या मुलीला पहिलं आपण स्ट्रेचरच्या सहाय्याने जवळपास 100 मीटर वरती आणलं. त्यानंतर स्ट्रेचरच्या सहाय्याने आणि सेफ्टी रोपच्या सहाय्याने तिला बाहेर काढण्यामध्ये आपल्याला यश आलं. पण दुर्दैवाने त्या मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
तर मुलांनी एकाचं पाहून दुसरा, दुसऱ्याचं पाहून तिसरं, सोशल मीडियावर सध्या दुसरं काहीच आलेलं नसून एकानी रील बनवली आहे तर त्यांनी बनवलेली रील, तशीच पोज, तसेच फोटो, तसेच व्हिडिओ आणि त्या रीलला तसेच गाणं, हे सगळं आपण करत आहोत. तर आपण आपल्या जीवाशी जो काही खेळ करत आहोत तो खेळ करू नये तरुणांनी. तरुण वर्गांनी निसर्गात फिरायला यावं, निसर्गाचा आनंद घ्यावा, परंतु आपल्या जीवाशी असा खेळ करू नये. अशा प्रकारचे रील आणि फोटोच्या नादात आपल्या जीवाशी खेळ करू नये, हाच माझा महाराष्ट्रातील तरुणांना संदेश आहे. कृपया आता तरी आपण ह्यातून बरेचसे प्रकार घडत आहेत. बऱ्याच ठिकाणी मुलं वाहून जात आहेत, बऱ्याच ठिकाणी मुलं मुली दर्यामध्ये पडत आहेत, पाय घसरून पडत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे ऍक्सिडेंट्स होत आहेत. तर तरुणांनी पर्यटन करत असताना कृपया आपली स्वतःची काळजी घ्यावी. आमच्यासाठी.